नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण दुधखेड येथील श्री सचिन महाले यांच्या द्राक्ष बागेत उभो आहोत. यांनी आपल्या mitra कंपनीचं grape मास्टर ब्लास्ट हे मशीन घेतलेलं आहे. त्यांनीच ह्या बागेमध्ये त्यांनी Dipping व स्प्रेइंग घेतलेले आहेत. तर त्यांचा काय अनुभव त्या मशीनबाबत आला ते आपल्याला दोन शब्दात सांगतील. नमस्कार महाले साहेब.
नमस्कार, मी सचिन महाले, दुधखेड. <clears throat> मी grape मास्टर स्प्रेइंगसाठी घेतलं होतं, पण त्यांचं डीपमध्ये सुद्धा खूप चांगलं काम करतं आहे ते grape मास्टर. मी साधारण 3 स्प्रे घेतलेले आहे या प्लॉटला. कुठल्या प्रकारचं व्हेरिएशन किंवा कुठल्या प्रकारची अडचण किंवा कुठलाही त्रास नाही आहे किंवा खूप कव्हरेज खूप चांगल्यापैकी आहे या मशीनचं. कुठली अडचण नाही डीपला किंवा स्प्रेला. कव्हरेज इतकं भारी का आज शेजारी पाजारी डावणे आहे पूर्ण प्लॉटांवरती. माझ्या प्लॉटमध्ये एक डावण्याचा मनीसुद्धा सापडणार नाही.
तुमचं कव्हरेजमध्ये इतर मशीनापेक्षा 100% कव्हरेज भेटेल.
100% 100%. कुठलंच मशीन म्हणजे आजपर्यंत भरपूर मशीन आले, पण कव्हरेज पाहिजे एवढं याच्या एवढं कुठल्याच मशीनमध्ये नाही.
ओके, स्प्रेइंगसाठी तुम्हाला आमचं मशीन कसं वाटले?
एकदम बेस्ट आहे.
एकदम बेस्ट वाटले तुम्हाला.
हो,
त्यानंतर आमच्या mitra कंपनीची सर्व्हिस तुम्हाला कशी वाटली?
mitra कंपनीची सर्व्हिस पण चांगली. फोन केल्यानंतर साधारण 5 ते 6 घंट्यात सेवा.
त्यानंतर तुम्ही आपले जे शेतकरी मित्र आहेत, जे मशीन घेऊ इच्छिता किंवा जे भविष्यात मशीन घेणार आहेत, त्यांच्यासाठी काय तुम्ही सल्ला देऊ इच्छिता?
सल्ला म्हणजे याच्या आधी मी स्वतः एक्सपोर्टर आहे, पण कुठल्याही प्रकारचं पहिलं सुरुवातपासून मी एक्सपोर्ट करतोय, पण मी सगळ्या डीप हाताने घ्यायचो. पण हाताने डीप घेतल्यानंतर काय व्हायचं, बंचमध्ये कडकपणा येणं किंवा काही असं व्हेरिएशन, मण्यातलं व्हेरिएशन राहणं. हे व्हेरिएशन मी आज सोनाका मी साधारण 3 एकरला मी स्प्रे घेतलेला आहे फक्त सोनाका. आज एक्सपोर्टचे प्लॉट जरी पण मग डीपला एक एक स्प्रे घेतलेला आहे मी त्यांना. पण पुढच्या वर्षीपासून मी स्वतः एक्सपोर्टच्या प्लॉटला सुद्धा तो तुमचं मशीन वापरणार आहे. कुठल्याही प्रकारचं अडचण नाही.
ओके, सर्व शेती तुमची किती आहे आता साहेब?
आता माझ्याकडे 15 एकर आहे.
15 एकरमध्ये आपल्या grape मास्टर ब्लास्टवरती सर्व ठेवलेलं आहेत का स्प्रे?
हो हो, सगळे स्प्रेइंग वगैरे सगळं तुमच्या grape मास्टरवरतीचे
आणि Dipping या सोनाकासाठी तुम्ही घेतलेली.
सोनाकासाठी घेतलेलं आहे. माझ्याकडे पूर्ण क्षेत्र म्हणजे मी एक्सपोर्टचंच काम करतो. आणि ही सुद्धा जी लोकल आहे, समजा लोकल म्हणण्यापेक्षा जी पूर्ण बांगलादेश जाती माझी, म्हणजे एक्सपोर्टच्या तोडीत मी रेट घेतो कमीत कमी 7 ते 8. या मालेला आज मी माझा 100 रुपये भाव भेटलाच पाहिजे मला आज, माझं हे मत आहे. आता हा 105 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. तुम्ही बघू शकता का पूर्ण डीप या मशीननीच केलेलं आहे तुमच्या ग्रेप मास्टरनी. कुठल्या प्रकारचं व्हेरिएशन किंवा कुठलंही काही ब्लॅक होण्या पाठीमागं कुठेही काही दिसत नाही, पूर्ण ब्लॅक झालेला आहे आज प्लॉट. तर पूर्ण सुरुवातीपासून स्प्रे हे जे पूर्ण ह्या मशीननीच घेतलेले आहे मी, कुठंच काही नाही. लांबीला पण कुठल्या प्रकारचं काही अडचण येईल असं काहीच नाही. उलट मला दरवर्षीपेक्षा लांबी जास्त भेटली.
साईज सांगा.
साईज आज जवळजवळ 18-19 प्लस साईज आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
नमस्कार.